कसेल त्याची जमीन या नियमानुसार पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या खंडकरी शेतकऱ्यांच्या नावे असणाऱ्या शेतजमिनी लवकरच संबंधित शेतकऱ्यांच्या नावावर होतील. शिवाय Kolhapur सह राज्यातील पाणी पुरवठा सहकारी संस्थांची थकीत कर्जही माफ होणार आहेत, अशी माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचं कार्यक्षेत्र Kolhapur, सांगली आणि सिंधुदुर्ग जिल्हा आहे. या तीनही जिल्ह्यातील तीन हजारापेक्षा अधिक मंदिरांचं व्यवस्थापन देवस्थान समितीकडे आहे. तसंच देवस्थान समितीच्या शेकडो हेक्टर शेतजमिनी खंडकरी शेतकऱ्यांकडे वर्षानुवर्ष कसण्यासाठी आहेत. या जमिनी ताब्यात घेण्यासाठी जिल्हा प्रशासनानं संबंधित खंडकरी शेतकऱ्यांना नोटिसा पाठवल्यानं त्यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. या पार्श्वभूमीवर आज नोटीसधारक खंडकरी शेतकरी आणि देवस्थान समितीचे अधिकारी यांची संयुक्त बैठक आमदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत प्रशासनाच्या भूमिकेवर सर्वांनीच नाराजी व्यक्त केली. लवकरच देवस्थान समितीच्या शेतजमिनी संबंधित खंडकरी शेतकऱ्यांच्या नावे होतील अशी माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांना दिली.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सा Kolhapur, सांगली आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये साधारणतः तीस हजार एकर जमीन आहे. या तीस हजार एकर जमिनीवरती अनेक वर्ष अनेक पिढ्या कसणारे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या काही जमिनींच्या लिलाव लावल्यामुळं ते शेतकरी अस्वस्थ होते. एका बाजूला विधानसभेमध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या मागं लक्षवेधीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्तर घेऊन या देवस्थानच्या जमिनी कसणाऱ्या लोकांना मिळाव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे आणि नवीन कायदा बनवून या सगळ्या लोकांना जमिनी देण्याबद्दलची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयामध्ये या सगळ्या कबुलायती करण्यासाठी सुद्धा तिथल्या तहसीलदार कार्यालयात संबंधित अधिकाऱ्यांनी जावं आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या कबुलायतीबद्दल योग्य त्या पद्धतीची उपाययोजना करावी असा सुद्धा निर्णय घेण्यासाठी आजच्या बैठकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा निर्णय झाला, ज्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी हे पुढच्या वर्षीच्या कबुलायतीपासून होईल.
देवस्थान समितीकडे असणाऱ्या मूळ मालकीच्या शेतजमिनी आणि खंडकरी शेतकऱ्यांना दिलेल्या शेतजमिनी यांचा नेमका हिशोब देवस्थान समितीकडे नसल्याचं यापूर्वीच उजेडात आलंय. दुसरीकडे Kolhapur सह राज्यातील पाणीपुरवठा सहकारी संस्थांची थकीत कर्जही माफ होणार आहेत अशी माहिती आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली.
राज्यातल्या थकीत पाणीपुरवठा संस्थांच्या सर्व शेतकरी सभासदांची कर्ज संस्थांची कर्ज माफ करण्याचा जो काही निर्णय होतोय त्याचा लाभ Kolhapur जिल्ह्यातल्या सगळ्या पाणीपुरवठा संस्थांच्या सर्व शेतकऱ्यांना मिळण्यासाठी त्याबाबतची आवश्यक ती सगळी माहिती शासनाकडे सादर करण्याचा निर्णय आजच्या डी डी आरांच्या बरोबरच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
आमदार प्रकाश आबिटकर यांनी सहकार विभागातील अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेतली. ग्रामीण भागातील दोन महत्त्वाचे प्रश्न लवकरच सुटणार असल्याचं त्यांनी सांगितलं.